नमस्कार, मी साधना शेळके. फौजी परिवारातील एक सदस्य असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारगिल युद्धास 25 वर्ष पूर्ण होत आहेत. 26 जुलै आपण कारगिल विजय दिवस शहीदांची आठवण म्हणून त्यांच्या शौर्याला वंदन करून साजरा करतो. देशासाठी आज तागायत कित्येकांनी आपले प्राण पणाला लावले, कित्येक तिरंग्यात लपेटून आले. त्या शूरवीरांना माझे वंदन. त्यांना शहादत ही माझी काव्यमाला अर्पण करते. जय हिंदची गर्जना पडता कानी, अभिमानाने फुलते छाती. जय हिंदची गर्जना पडता कानी, अभिमानाने फुलते छाती. सह्याद्रीच्या कुशीत जन्मला, सांगा त्याला कुणाची भीती. देशासाठी जीवन समर्पित, काव्यमाला ही अर्पिते. अशा शूरा मी वंदिते, भारत मातेच्या वीरा मी वंदिते. कर्म ही धर्म समजूनी तो सैन्यात भरती होतो. भारत मातेचा सुपुत्र म्हणून ऋण तिचे फेडितो. परत यावे सुखरूप म्हणून, परत यावे सुखरूप म्हणून आई पत्नी आरती त्याची ओवाळीते. अशा शूरा मी वंदिते, भारत मातेच्या वीरा मी वंदिते. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवरती अन बंदूक घेऊन हाती. विंचवाचे बिऱ्हाड पाठीवरती अन बंदूक घेऊन हाती. बर्फ थंडी कडक उन्हाळा, बस उभा ठाकतो सीमेवरती. दसरा, दिवाळी, भाऊबीजही मनोमनी साजरी होते. अशा शूरा मी वंदिते, भारत मातेच्या वीरा मी वंदिते. कित्येक मरती अपघाती, नाही त्यांची कोठे गिनती. देशासाठी देऊन शहादत यांची अखंड राहे कीर्ती. शहीदांची आठवण म्हणून, शहीदांची आठवण म्हणून अमरज्योती रात्रंदिन तेवत राहते. अशा शूरा मी वंदिते, भारत मातेच्या वीरा मी वंदिते. मुले बाळे पत्नी वृद्ध माता पिता यांचा एकमेव सहारा असतो. परिवारासाठी कमी वेळ, परंतु देशासाठीच कंबर कसतो. भारत मातेसाठी प्राण समर्पित, भारत मातेसाठी प्राण समर्पित, साहस वीरता तिरंग्यात लपेटून येते. अशा शूरा मी वंदिते, भारत मातेच्या वीरा मी वंदिते. जय हिंदची गर्जना पडता कानी, अभिमानाने फुलते छाती. सह्याद्रीच्या कुशीत जन्मला, सांगा त्याला कुणाची भीती, सांगा त्याला कुणाची भीती. जय हिंद.